हाय, हॅलो, नमस्कार. मी गौरव मालक. Sakalchya Unplugged पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, अनप्लग पॉडकास्टमध्ये आजपर्यंत आपण अनेक सेलिब्रिटींना भेटलो आहोत, त्यांच्याशी गप्पा मारलेल्या आहेत आणि त्यांचा एकंदर प्रवास जो आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्यासोबत आज एक अशीच अभिनेत्री आहे, मात्र तिचा जरा प्रवास हटके आहे. एका काळात त्या अभिनेत्रीनं मंडळी अत्यंत गारूड घातलं होतं प्रेक्षकांच्या मनावर, प्रचंड गारूड घातलं होतं. त्यानंतर तिनं भला मोठा गॅप घेतला, अभिनय क्षेत्रापासून ती थोडी लांब घेतली गेली होती आणि परत तिनं कमबॅक केलं आणि परत एकदा ती प्रेक्षकांची मनं जिंकायला आता सक्रिय झालेली आहे. दरम्यानच्या काळात ती सोशल मीडियावर जरी ऍक्टिव्ह असली तरी अभिनय क्षेत्रामध्ये ती कधी येणार असं प्रेक्षक विचारत होते. परत एकदा तिनं कमबॅक केलंय हिंदी चित्रपट चित्रपटाच्या माध्यमातून. आज ती अभिनेत्री माझ्यासोबत आहे, अर्थात तिचं नाव आहे कादंबरी कदम. हाय कादंबरी, कशी आहेस?
Hi Gaurav, thank you. मी मस्त आहे. तुम्ही सगळे कसे आहात?
एकदम.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा माझ्याकडून.
तुला सुद्धा नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि माझा पहिला प्रश्न असा आहे की बऱ्याच वर्षानंतर तू कमबॅक केलं थ्री ऑफ असच्या निमित्तानं, तर त्या चित्रपटाचा एकंदर प्रवास काय होता, काय सांगशील?
आ सो चित्रपटाचा प्रवास खूप इंटरेस्टिंग होता. मी खूप वर्षानंतर काम करत होते स्क्रीनवर. सो मला त्याची ऑडिशन मिळवण्यासाठी थोडा स्ट्रगल करायला लागला. म्हणजे आमचे जे दिग्दर्शक आहेत अविनाश अरुण, त्यांना असं वाटत होतं की मी खूप लहान दिसेन त्या भूमिकेसाठी. जयदीप अहलावतला आपण सगळ्यांनी बघितलंय आणि सो त्याच्या बायकोची ती भूमिका आहे. जर तुम्ही सिनेमा बघाल तर तुमच्या लक्षात येईल.
खरंय.
सो मी त्याला हे सांगण्याचा प्रयत्न केला की एकदा माझी ऑडिशन घे, कारण मी गुगल, विकिपीडिया अशा अशा सगळ्याचा आधार घेत हे सिद्ध केलं की मी आणि जयदीप समवयस्क आहोत. <laughs> आणि एकदा कॅमेऱ्यावर बघितल्यानंतर त्याला म्हटलं की you can always reject me, जर तुला माझी ऑडिशन नाही आवडली तर मला सांग की कादंबरी नाही बरोबर वाटत आहेस आहेस तू या कॅरेक्टरसाठी, बट एकदा ऑडिशन घेऊन बघा माझी.
हम्म, हम्म.
ती ऑडिशन झाल्यानंतर अर्थातच then अविनाशला ती आवडली आणि मग पुढे कास्टिंग झालं आणि आता ते काम पडद्यावर आलंय आणि प्रेक्षकांना आवडतंय, याचा मला आनंद आहे.
हम्म. क्या बात है, वा वा वा, खूप मस्त. पण याच निमित्तानं आता मला पडलेला एक प्रश्न आहे, तो मी तुला विचारतो, तो मोह मला राहत नाही. त्या पिक्चरमध्ये ना अ, अविनाश अरुण यांची एक मैत्रीण, जुनी मैत्रीण त्यांना भेटायला येते. रिअल आयुष्यामध्ये जर अशी मैत्रीण भेटायला आली तर तुझी रिॲक्शन काय असेल आणि तसा काही किस्सा कधी घडलाय का?
नाही, असं काही घडलेलं नाही. आणि आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये अनेक जुने मित्र आणि मैत्रिणी असतात आणि मला असं वाटतं की आता आपण ज्या काळात जगतोय त्या काळामध्ये अ, <clears throat> ती काही फार नव नवीन गोष्ट मला वाटत नाही कोणासाठी.
<laughs> बरं. अ, मला सांग की आता तू बऱ्याच वर्षानंतर अभिनय क्षेत्रामध्ये कमबॅक केलं. हे कमबॅक करत असताना काही आव्हानं आली का गं?
हो.
कारण बऱ्याच वर्षानंतर तू कमबॅक करत होती. अभिनय क्षेत्र तसं तुझ्यासाठी नवीन नव्हतं, पण प्रवास हा परत नव्यानं सुरू करायचा होता. तर काय आव्हानं होती का? सुरुवातीचा कमबॅकचा प्रवास काय होता? त्याबद्दल काय सांगशील?
आव्हान हेच होतं, की मी अ, अ, मला मुलगा आहे आत्ता, तो साडेपाच वर्षाचा आहे आणि मी जेव्हा Three Of Us shoot केली तेव्हा तो तीन वर्षाचा होता.
अगदी. हं.
सो अ, अ, त्याच्या आधी पण माझा मी बराच काळ बाय चॉईस काम केलं नाही, कारण मला माझ्या मुलाला वेळ द्यायचा होता. सो जेव्हा मी अ, सेटवर आले, माझ्या लक्षात आलं की अ, मोठे-मोठे कलाकार होते. शेफाली शहा, जयदीप अहलावत, स्वानंद किरकिरे, ज्याची मी अनेक वर्ष खूप मोठी फॅन आहे.
हं.
आणि अर्थातच अविनाश अ, अरुण यांच्याबरोबर काम करण्याची संधी. सो मी स्वतःला एकच सांगत होते, की आपण अ, काय म्हणतात, विद्यार्थिनीच्या भूमिकेत शिरून काम करूया. म्हणजे जिला कायम काय म्हणतात, जे शिकायला मिळेल किंवा जे अ, तिथे जाऊन मी खूप अभ्यास अ, करणारी विद्यार्थिनी नाहीये, स्पॉन्टेनियस जास्त आहे मी अभिनयाच्या बाबतीत.
<laughs> हं.
सो मी अ, वाचलं होतं स्क्रिप्ट अर्थात व्यवस्थित, माझे डायलॉग्स वगैरे केले होते आणि फार विचार न करता त्याचा मी सेटवर गेले होते. आणि तिथे गेल्यानंतर अ, आप it's a team work, म्हणजे तुमच्या डोक्यात एक विचार असतो, पण अ, दिग्दर्शकाला, रायटर्सना पूर्ण सिनेमा माहीत असतो, तो वेगळ्या प्रकारे दिसत असतो.
हं. अगदी.
सो तिथे गेल्यानंतर अ, त्यांनी जे सांगितलं ते फक्त फॉलो करण्याचं काम मी केलं. आणि अ, खूप मोठ्या कलाकारांबरोबर काम कराय करण्यापासून माझी पुन्हा एकदा सुरुवात झाली. याचा आनंद आहे.
हं. मला आता एक आणखी विचारायचंय की सेटवरती जेव्हा Three Of Us तुम्ही केला, त्या सेटवरती डायरेक्टर तुझ्यावर कधी ओरडले होते का? असा काही सीन झाला म्हणजे एखादा जमला नाही किंवा ते ओरडले, अशी काय धमाल मस्ती?
नाही, नाही, नाही. नाही, नाही. असं कधी नाही. जनरली कोणीही दिग्दर्शक असं आरडाओरडा करत नाहीत आणि सिनेमाच्या सेटवर तर नाहीच नाही.
<chuckles>
कारण त्याने एखाद्या कलाकाराचा कॉन्फिडन्स कमी होऊ शकतो.
अगदी खरं आहे.
सो कोणताही अ, दिग्दर्शक असा माझ्या मी पाहिलेला कुठलाही दिग्दर्शक असा सेटवर कुठल्याही कलाकाराच्या आर- आ- अंगावर आरडाओरडा करत नाही. त्याला काही पटलं नाही, काही समजावून सांगावंसं वाटलं तर त्या कलाकाराला बाजूला नेऊन शांतपणे चर्चा केली जाते आणि समजावलं जातं.
क्या बात है! अ, मला याच निमित्तानं म्हणजे अ, अविनाश अरुण यांनीच तो चित्रपट दिग्दर्शित केला. अ, या अनुषंगाने एक विचारायचं आहे की रिअल लाईफ, रील लाईफ दोन्ही पण तुम्ही त्यांच्याबरोबर आता घालवलेले आहेत.
हं, हं.
तर काय नेमका फरक असतो? पडद्यावर ते कसे असतात, रिअल लाईफमध्ये कसे असतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
पडद्यावर म्हणजे अ, तो पडद्यामागे काम करतो. तो दिग्दर्शक आहे आणि सिनेमॅटोग्राफर आहे.
खरं आहे. हो. हो, हो. अगदी.
सो अ, काम काम हे त्याचं पहिलं प्रेम आहे.
वाह!
त्यामुळे अ, तो फरक जाणवतो आणि कामाच्या ठिकाणी ऑब्व्हियसली जास्त फोकस, जास्त कॉन्सन्ट्रेशन, जास्त पॅशनेटली अ, तो माणूस वावरत असतो. Which is fair म्हणजे जे त्याच्या कामातनं दिसतं.
हम्म. आता जर ते ऐकतील ना, त्यांना खरंच छान वाटेल, म्हणजे <chuckles> कौतुक केलेलं त्यांचं.
<chuckles>
<chuckles> अ, जेवढं प्रेम हिंदी चित्रपटांमध्ये मिळालं, जेवढं प्रेम हिंदी मालिकांमध्ये मिळालं, तेवढंच प्रेम रंगभूमीनं सुद्धा तुला दिलं. तर त्या रंगभूमीवरच्या प्रवासाबद्दल काय सांगशील?
हो. सो ॲक्चुअली मी अ, आंतरशालेय आणि आंतरमहाविद्यालयीन अ, स्पर्धेत नाटकांच्या स्पर्धें स्पर्धांमध्ये एकांकिका अ, स्पर्धांमध्ये एकपात्री हं, स्पर्धांमधून बरीच कामं केली. पण मला माझं पहिलं प्रोफेशनल नाटक तसं फार उशिरा मिळालं.
हो.
टॉम आणि जेरी नावाचं माझं पहिलं प्रोफेशनल नाटक होतं.
हं. हो.
जे निखिल रत्नपारखी बरोबर मी केलं होतं. त्याच्यानंतर पण मी दोन तीन नाटकं केली आणि आता अ, थ्री ऑफ असचं ॲक्चुअली शूटिंग संपल्यानंतर काही काळाने चार चौघी अ, ची संधी आली मला. म्हणजे अ, मला I am I am very grateful की मला इतक्या छान टीम बरोबर काम करायला मिळतंय.
अगदी. क्या बात है! मस्त, खूप सुंदर. अ, कादंबरी आली हं.
आणि चार चौघीच्या निमित्ताने सॉरी तुम्हाला मी डिस्टर्ब अ, थांबवतेय थोडा वेळ.
हं, हं. हो, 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 हो.
चार चौघीच्या निमित्ताने मला अ, अजून एक गंमत सांगायला आवडेल. आपली हिंदी इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, लाईफ कम्स फुल सर्कल असं आपण म्हणतो.
हं, करेक्ट.
तर मी जेव्हा तीन वर्षाची होते तेव्हा मी चिमणा बांधतो बंगला नावाचं एक नाटक केलं होतं. त्याच्यात मी चिमणीच्या पिल्लाची भूमिका केली होती. ठीक आहे. तीन वर्षाची होते मी तेव्हा.
<chuckles>
बी एस टीत होते माझे वडील. बी एस टीच्या नाटकाच्या स्पर्धा असायच्या. त्याच्या बालनाट्यात मी तेंडुलकरांच्या एका बालनाट्यात काम करत होते. सो त्याचं बक्षीस मला रोहिणी हट्टंगडींच्या हस्ते मिळालं होतं.
हं. वाह!
तेव्हा. <chuckles> आणि आता इतक्या वर्षानंतर रोहिणीताई माझ्या आईची भूमिका करतायत चार चौघीमध्ये. सो मला असं वाटतं लाईफ कम्स फुल सर्कल म्हणजे अ, ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
वाह, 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 वाह! खरंच, खरंच. किती अभूतपूर्व क्षण आहे. हं. खरंय, खरंय. अ, हल्ली आपण जर पाहिलं तर ओ-टी-टी सारखे प्लॅटफॉर्म कादंबरी अ, आलेले आहेत. त्या माध्यमात सध्या फार क्रांती होताना दिसतेय. तर ओ-टी-टी ही रंगभूमी पुढचं आव्हान आहे असं तुला वाटतं का?
अजिबात नाही. दोन वेगळी-वेगळी माध्यमं आहेत. त्याची तुलनाच नाहीये.
हं.
अ, ओ-टी-टी अ, हे माध्यम वेगळं आहे. त्याच्या अ, गरजा वेगळ्या आहेत. अ, अ, ते ज्या प्रकारे अ, काय म्हणतात <clears throat> अ, तिथे काम कर करण्याची पद्धत वेगळी आहे. रंगभूमी अ, अनेक वर्ष चालत आली आहे. खूप पूर्वापार चालत आलेली संस्कृती आहे रंगभूमीची. It is live performance. त्याची तुलना तुम्ही पडद्यावरच्या कु कुठल्याही दुसऱ्या माध्यमाशी आणि रंगभूमीची तुलना नाहीये. त्यामुळे मला वाटत नाही ते असं काही आव्हान आहे.
हं.
कुठल्याही कलाकाराला, कुठल्याही अ, चांगल्या कलाकाराला सर्व माध्यमांमध्ये अ, वावरता आलं पाहिजे असं मला वाटतं.
हं.
आणि त्या-त्या माध्यमाची वेगळी-वेगळी अ, बलस्थानं आहेत. म्हणजे त्याच्या त्याच्या स्ट्रेंथ्स आहेत.
So it's very challenging for an actor असं मला वाटतं. आणि ते ते चॅलेंजेस प्रत्येक माध्यमाचे वेगळे आहेत. टेलिव्हिजनचे वेगळे चॅलेंजेस आहेत, सिनेमाचे वेगळे आहेत, तसेच ओटीटीचे वेगळे आहेत, रंगभूमीचे वेगळे आहेत. पण कलाकार म्हणून आम्हाला मला वाटतं I am sure प्रत्येक कलाकाराला या प्रत्येक माध्यमात वावरायला आवडतं.
अगदी खरंय. कलाकार हा कलाकार असतो आणि कलाकारानं समाजात घडणाऱ्या विषयांना स्पर्श करत तो एकंदर ती व्यक्तिरेखा जी ती बोलकी करायची असते आणि ते कुठल्याही माध्यमात आपण तितक्याच प्रभावीपणे करू शकतो. खरंय कादंबरी. हल्ली काय झालंय की मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नाहीत वगैरे अशा पद्धतीच्या चर्चा सातत्यानं आपल्याला ऐकायला मिळ-, बघायला मिळतात. आता तुला हा प्रश्न विचारण्याचं कारण असं आहे की तू हिंदी आणि मराठी चित्रपटामध्ये काम केलेलं आहे, तर हे सगळं बघत असताना नेमकं आपल्या बाबतीत हा प्रॉब्लेम का होत असावा मराठी चित्रपटांच्या बाबतीत, तुला काय वाटतं? म्हणजे कंटेंटमध्ये आपण कुठे कमी पडतो दाक्षिणात्य चित्रपटांच्या तुलनेत म्हणा किंवा हिंदीच्या तुलनेत म्हणा, म्हणजे प्रेम, कौटुंबिक चित्रपट या विषयांच्या पलीकडे काही विषयांना साथ घातली जात नाही असं काही आहे का? तुला काय वाटतं?
मला असं वाटत नाही. मला असं वाटतं वेगवेगळे फिल्म मेकर्स आपापल्या सेन्सिबिलिटी प्रमाणे, आपापल्या ताकदीप्रमाणे, आपापल्या कपॅसिटीप्रमाणे सिनेमे वेगवेगळे बनत असतात, ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचत असतात. चालणं न चालणं, थिएटर्स मिळणं न मिळणं, हा ऍक्च्युली मी अत्यंत चुकीची व्यक्ती आहे याच्याविषयी काहीही बोलण्यासाठी, कारण मा-, माझा फोकस हा फक्त माझ्या कामापुरता असतो. आता याला काय म्हणायचं मला माहित नाही, कारण मला एक लहान मुलगा आहे. माझ्या मा-, माझ्या कामाव्यतिरिक्त आणि माझ्या घरच्या मॅनेजमेंट व्यतिरिक्त बाहेरच्या जगात काय चाललंय हे बरेचदा मला माहित नसतं अरे.
अगदी खरं.
<laughs> कारण मी इतकी बिझी असते, म्हणजे माझ्या मुलाच्या रुटीनमध्ये त्याच्या शाळेचा डबा, अ, त्याचं त्याचे काय म्हणतात डॉक्टर अपॉइंटमेंट्स, माझ्या प्रयोगाच्या तारखा, माझी आई आहे, अ, एक बहात्तर वर्षांची जी माझ्याबरोबर राहते, तिच्या सो म-, मी मला माझ्या कामाव्यतिरिक्त या बाहेरच्या गोष्टींमध्ये लक्ष बरेचदा घालता येत नाही, बरेचदा माझ्या त्या लक्षात येत नाहीत, because I am too occupied even as a mother.
हम्म. <laughs>
आई म्हणून पण माझ्याकडे बऱ्याच बघण्यासारख्या गोष्टी असतात, त्यामुळे बरेचदा हे असे पॉलिटिकल अँगल्स किंवा सोशल अँगल्स ह्याच्याकडे बघायला, विचार करायला किंवा व्यक्त व्हायला, अ, वेळ बरेचदा माझ्याकडे नसतो आणि माझ्या लक्षात येत नाही तरी.
मिस केलं अभिनय क्षेत्राला एवढे वर्ष, कारण बऱ्याच वर्षानंतर तू कमबॅक केलं. काय नेमक्या भावना होत्या जेव्हा हे करायला मिळत नव्हतं तेव्हाच्या?
नाही, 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 मी मिस नाही केलं, कारण, अ, मी, अ, वयाच्या अठराव्या वर्षापासनं, अ, अभिनय क्षेत्रात आहे. मी खूप वर्ष काम करतेय, त्यामुळे जेव्हा आणि मातृत्व माझ्या आयुष्यात उशिरा आलं, सो ते आल्यानंतर मला काही काळ अ, डेडिकेटेडली मातृत्वाला द्यावासा वाटला.
हम्म.
त्यामुळे मी अभिनय क्षेत्र मिस केलं नाही. मला हेही माहीत होतं, की काही काळाने मी परत येणारच आहे. म्हणजे माझ्यामध्ये अशी असं मला कधीच नाही वाटलं, "अरे बापरे!
हम्म.
आता मी कशी परत येऊ? आता काय करू?" मला माहीत होतं, की काही काळाने जेव्हा माझी इच्छा होईल तेव्हा मी एक you know चार लोकांना फोन करीन, काही ऑडिशन्स देईन, काही स्क्रीन टेस्ट्स देईन आणि हळू-हळू अ, मी येईन परत. त्यामुळे म मी माझ मी माझ्या मुलाबरोबरच्या काळाकडे माझं जास्त लक्ष होतं तेव्हा.
क्या बात है! कादंबरीत जेव्हा तू ब्रेक घेतला ना, तेव्हा प्रेक्षक तुला विसरू शकत नव्हते. कारण तशा स्वरूपाचं सर्चिंग असेल तुझ्याबद्दलचं किंवा त्यांना कुतूहल होतं की कादंबरी कदम कधी परत एकदा येणार आहे. तर प्रेक्षकांच्या मनातली ही जागा कायम टिकवून ठेवणं, याचं खरं गमक तुला कशात वाटतं तुझ्यामधलं?
अ, ॲक्चुअली आता हे तू म्हणतोयस म्हणून मी याचा विचार करतेय. अदरवाईज मला असं अ, मला वाटलं नाही कारण अ, रोज नवे चेहरे येत असतात. रोज नवनवीन अभिनेते, अभिनेत्री अ, अ, वेगवेगळ्या गोष्टी सादर करत असतात. त्याच्यात मी कोणाच्या लक्षात किती राहिले, नाही राहिले अ, ह्या ह्या ह्याकडे माझं फारसं लक्ष नव्हतं. आता तू म्हटल्यानंतर मला आठवतंय की मला काही मेसेजेस यायचे तेव्हा, की तुम्ही परत कधी काम करणार आहात वगैरे आणि पण मी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होते. त्यामुळे अ, जे फॅन्स म्हणा किंवा अ, ज्यांना माझ्याविषयी काही जाणून घ्यायचं असेल त्यांना हे कळत होतं, की आत्ता कादंबरीला एक बाळ आहे.
हो, खूप ॲक्टिव्ह होते.
सो ती त्या बाळाबरोबर वेळ घालवतेय आणि so I was very much active. मी अशी गायब नव्हते, की अरे ही कुठे गेली? लोकांना माहीत होतं की मला मूल झालंय आणि त्याच्याबरोबरच्या काही गोष्टी मी प्रेक्षकांशी पण शेअर करत होते.
हम्म.
अ, so I was very much around.
खरंय.
नाही असं नाही.
अ, अगदी काही थोडक्यात प्रश्न विचारेन. आता सोशल मीडियावर कादंबरी कदम प्रचंड ॲक्टिव्ह असते. हल्ली सोशल मीडिया जो तो वापरायला लागलाय. प्रत्येक जण सोशल मीडियाचा वापर करतो. हल्ली ट्रोलर्स वगैरे अशा पद्धतीच्या गोष्टी पण घडतात. या सोशल मीडियाच्या एकंदर, एकंदर वापरावर किंवा या सगळ्यावर तुला काय वाटतं सोशल मीडियाबद्दल?
हे बघ, कुठलीही गोष्ट अति झाली की त्याची माती होते.
खरं.
है ना? आपण लहानपणापासून सुविचार लिहायचो फळ्यावरती, "अति तेथे माती." सो अ, मला असं वाटतं की कुठल्याही गोष्टीचा बॅलन्स नसेल, तर अ, त्याला काही अर्थ राहत नाही.
अगदी खरं.
मग वाटेल ते व्हायला लागतं त्याचं. सो प्रत्येकाने हे स्वतःवर अ, अ, घालून किती स्वतःला शिस्त लावायची हे प्रत्येकाच्या प्रत्येकावर अवलंबून आहे. It's very personal. म्हणजे मी किती वेळा दिवसातनं मोबाईल बघायचा आणि किती त्याच्यात दुसऱ्यांच्या आयुष्यावर किती कमेंट्स करायच्या हे ज्याने त्याने ठरवायचं की ह्याच्यावर किती वेळ घालवायचा. मला स्व स्वतःला मी Instagram खूप एन्जॉय करते. मी माझ्या स्वतःसाठी ते म्हणजे it it I treat it like a personal album of memories. पण बरेचसे लोकं ते त्याचे वेगळे-वेगळे उपयोग आहेत. त्याचे त्याच्यात जसे काय म्हणतात प्लस मायनस अशा दोन्ही गोष्टी आपल्याला त्याच्याकडे बघायला मिळतात. सो त्याचा वापर जर कामापुरता, गरजेपुरता किंवा थोडा केला गेला, लोकांना त्रास द्यायला कधीच कोणीच कशाचाच वापर करू नये असं मला वाटतं. सोशल मीडिया त्याचा सोशल मीडिया ही एक गोष्ट झाली त्याच्यातली.
अगदी खरं आहे.
सो अनेक लोक त्याच्यात आपला वेळ वाया घालवतायत.
क्या बात है! क्या बात है!
सो ते त्यांचं नुकसान आहे, बाकी काय म्हणायचं.
काही येणारी जी काही नवीन मुलं या क्षेत्रात येऊ इच्छित आहेत, अभिनय क्षेत्रात त्यांना यायचं आहे, त्यांना तू काय संदेश देशील?
एकांकिका स्पर्धांमध्ये भाग घ्या, शॉर्टकट मारू नका. म्हणजे आता बरेचदा आपल्याला असं वाटतं की Instagramवर एखादं रील टाकलं तर आपण ऍक्टर बनू, असं नाही होत. <chuckles> थोडासा अ- अभ्यास करायला हरकत नाही या क्षेत्राचा.
<chuckles>
सिनेमे बघा, नाटकं बघा आणि अ, नवीन मुलं-मुली जास्त स्मार्ट आहेत, जास्त फोकस्ड आहेत. मला त्यांच्याविषयी फार अ, छान वाटतं. म्हणजे म- मी अ, वीस वर्षाची असताना किंवा अठरा वर्षाची असताना मला एवढी क्लॅरिटी नव्हती, माझ्याकडे एवढा फोकस नव्हता, एवढी माध्यमं सुद्धा अवेलेबल नव्हती. सो आत्ताच्या पिढीसाठी किंवा नवीन अ, नुसतेच कॉलेजमधून बाहेर येणाऱ्या मुलांसाठी खूप माध्यमं अवेलेबल आहेत. सो फोकस्ड राहा आणि हार्डवर्क ऑलवेज विन्स.
पुढचे प्लॅन काय आहेत तुझे, त्याबद्दल जरा सांग ना. कोणत्या कोणत्या आता काय काय करायचं आहे, काय काय करणार आहेस थोडंसं?
सो आता सध्या तरी माझा मी चार चौघी नावाचं नाटक करते आहे आणि थ्री ऑफ अस विषयी खूप छान प्रतिक्रिया मला मिळत आहेत लोकांच्या, प्रेक्षकांच्या, आणि ते माझ्यासाठी खूप ओव्हरवेल्मिंग आहे, कारण खूप काळाने प्रेक्षकांनी मला <clears throat> अ, पडद्यावर बघितलंय. आणि सारिका नावाचं कॅरेक्टर प्ले केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलंय की आता मी एका वेगळ्या अ, आपण आपल्याला जेव्हा वाटतं काही वेगळे ॲव्हेन्यूज ओपन झाले आहेत ओ टी टी साठी, ओ टी टीचे म्हणा, किंवा आता मी एक नेस कॅफेची ऍड केली शूट. सो मला छान वाटतंय नव्याने न- अ, वेगवेगळ्या अ, ठिकाणी काम करायला, नवीन नवनवीन लोकांबरोबर काम करायला. माझ्या पाच वर्षाच्या गॅप नंतर बाहेरचं जग बरंच बदललंय. सो या जगाशी परत नव्याने अ, संवाद साधायला, संपर्क करायला, तिथल्या लोकांशी, अ, तिथल्या लोकांबरोबर काम करायला I am very excited.
क्या बात है! अ, खरंच खूप छान वाटलं कादंबरी आज तुझ्याशी बोलून. एक कॉम्प्लिमेंट मी जाताना नक्की देणार आहे, कारण तुला आजपर्यंत अनेक कॉम्प्लिमेंट आल्या असतील.
<chuckles>
माझी कॉम्प्लिमेंट अशी आहे की तू अभिनय क्षेत्रात उत्तम आहेस, तुला प्रेक्षक वर्ग सुद्धा तुझा खूप अफाट आहे, पण या सगळ्या पलीकडे ना तुझा आवाज पण प्रचंड चांगला आहे, खूप छान आवाज आहे. ही माझी कॉम्प्लिमेंट होती.
<chuckles> हो, thank you, thank you, thank you.
<chuckles>
वा वा वा, मला ही कॉम्प्लिमेंट कोणीच नाही दिली आहे.
कारण आता हा पॉडकास्ट ना लोक ऐकणार आहेत मेन म्हणजे, आणि तो आवाज सुद्धा तेवढाच प्रभावी आहे तुझा.
<chuckles> हो, हो.
अ, तुझ्या एकंदर पुढच्या अ, प्रो-, प्रोजेक्टसाठी आणि एकंदर अभिनय क्षेत्रातल्या वाटचालीसाठी तुला सकाळकडनं अनेक शुभेच्छा.
Thank you. Thank you Gaurav, thank you so much.
तर मंडळी, कादंबरी सोबतच्या या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा सकाळ डिजिटल. नमस्कार.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.